नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About Education या चॅनेलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. PF scheme संबंधित वित्त मंत्रालयाने PFमध्ये वाढ केली आहे. तर ही माहिती काय आहे ते आपण सविस्तरपणे पाहण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची आपण इथे सविस्तरपणे पाहूयात. वित्त मंत्रालयाने केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या सामान्य भविष्य निधी GPF, general PF fund आणि इतर तत्सम भविष्य निधी योजनेसाठी जुलै सप्टेंबर तिमाहीसाठी 7.1% व्याजदर जाहीर केला आहे. सर्वसाधारण माहितीकरता हे जाहीर केले जाते की 2024 आणि 25 या वर्षासाठी सामान्य भविष्य निधी आणि इतर तत्सम निधी योजनांच्या सदस्यांच्या क्रेडिटवरील संचयावर 1 जुलै 2024पासून 30 सप्टेंबर 2024पर्यंत 7.1% दराने व्याज मिळेल. हा दर 1 जुलै 2024पासून लागू असेल असे वित्त मंत्रालयाने 3 जुलै 2024 रोजी जारी केलेल्या परिपत्रकात म्हटले आहे. तर यामध्ये कोणत्या योजनांना फायदा होणार आहे? तर पहा, ज्या योजनांना जुलै सप्टेंबर तिमाहीसाठी 7.1% व्याजदर मिळेल त्यामध्ये योगदान भविष्य निधी असेल, अखिल भारतीय सेवा भविष्य निधी, राज्य रेल्वे भविष्य निधी, सामान्य भविष्य निधी आणि भारतीय शस्त्रागार विभाग भविष्य निधी समाविष्ट आहेत. तर यामध्ये लहान बचत योजनांमध्ये कोणते बदल? केंद्राने जुलै सप्टेंबर तिमाहीसाठी लहान बचत योजनांच्या व्याजदरांमध्ये कोणताही बदल केलेला नाही. वरिष्ठ नागरिक बचत योजना SCSSसाठी व्याजदर 8.2% असून राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र NSCसाठी व्याजदर 7.7% राहील असे वित्त मंत्रालयाने माहिती दिलेली आहे. वित्त मंत्रालयाच्या या निर्णयांमुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि इतर संबंधित योजनाधारकांना फायदा होणार आहे. व्याजदरात केलेल्या या बदलांमुळे त्यांच्या बचत आणि गुंतवणुकीवर सकारात्मक परिणाम होणार आहे. तर ही झाली आजचा सर्वात महत्त्वाचा अपडेट की वित्त मंत्रालयाने PF रकमेवर वाढ केलेला आहे. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडला असेल व असेच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.